हरयाणातील पंचकुलामध्ये एकाच कुटुंबातील सात जणांनी सामूहिक आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. मित्तल कुटुंबातील सहा जणांचे मृतदेह कारमध्ये, तर कुटुंबप्रमुख प्रवीण मित्तल यांचा मृतदेह कारच्या बाहेर आढळून आला. सर्वांनी विष प्राशन करून जीवन संपवलं. प्रवीण मित्तल यांनी मृत्यूपूर्वी लिहिलेल्या दोन पानी चिठ्ठीत आत्महत्येचे कारण नमूद करण्यात आलं असून कर्जबाजारीपणा आणि आर्थिक अडचणींमुळे हे टोकाचं पाऊल उचलल्याचं स्पष्ट झालं आहे. पोलिसांच्या माहितीनुसार कुटुंब काही दिवसांपूर्वी धार्मिक कार्यक्रमासाठी बागेश्वर धामला गेलं होतं आणि परतीच्या मार्गावर त्यांनी हे पाऊल उचललं. प्रवीण मित्तल यांचा टूर्स आणि ट्रॅव्हल्सचा व्यवसाय अपयशी ठरल्याने कुटुंब कर्जाच्या विळख्यात अडकले होते. त्याआधीही त्यांचा हिमाचल प्रदेशमधील कारखाना बंद पडला होता. व्यवसायातील तोट्यामुळे बँकेनं त्यांची मालमत्ता जप्त केली होती. या सर्वांमुळे हताश होऊन संपूर्ण कुटुंबानं आत्महत्या केली, अशी प्राथमिक माहिती पोलिसांनी दिली आहे.